दिनांक 5 जून 2024 रोजी सुनिता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे दोघे नासाच्या एका मिशन अंतर्गत अंतराळात गेले व त्यांचं हे मिशन फक्त 8 दिवसाचंच होतं, पण त्यांना परत पृथ्वीवर यायला तब्बल 9 महिने 13 दिवस एवढा वेळ लागला. याचं कारण असं की हे दोघे इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर गेले असता त्यांचं यान बिघडलं व हे दोघे अंतराळात अडकले. प्ले स्टेशनला असताना सुनिता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांचे खूप हाल झाले. यांचं शरीर हळूहळू कमजोर होत होतं व अशातच 12 फेब्रुवारीला एक बातमी आली की डोनाल्ड ट्रम्प यांनी या दोघांना अंतराळातून परत आणण्याचा निर्णय घेतला व या दोघांना परत आणण्याची जिम्मेदारी त्यांनी इलॉन मस्क यांच्यावर सोपवली. गेल्या एक महिन्यापासून ही मोहीम आखली जात होती व आज दिनांक 19 मार्च 2025 रोजी सकाळी 3 वाजून 27 मिनिटांनी सुनिता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे दोघे सुरक्षित पृथ्वीवर परतले. सुनिता विल्यम्स यांना पृथ्वीवर परत आणण्यासाठी जे यान गेलं होतं त्याचं नाव आहे फॅल्कन 9. हे यान इलॉन मस्क यांच्या स्पेस एक्स कंपनीचं एक ड्रॅगन कॅप्सूल आहे. या रॉकेटने अमेरिकेच्या फ्लॉरिडा येथून 14 मार्च रोजी संध्याकाळी 7च्या सुमारास उड्डाण केले. या रॉकेटमध्ये नासाच्या क्रू 10 मिशनचे 4 अंतराळवीर NC McNeil, Takuya Onishi, Kirill Peskov आणि निकोल एयर्स हे आहेत. सुनिता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांच्यासोबत आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनवर आणखी 2 अंतराळवीर निक हेग आणि अलेक्झांडर हे उपस्थित होते. या चारही अंतराळवीरांनी 18 मार्चला सकाळी स्पेस स्टेशन सोडलं. सकाळी 10:30 वाजता यांचं यान स्पेस स्टेशनपासून वेगळं झालं व 19 मार्चला पहाटे 3 वाजून 27 मिनिटांनी हे सर्वजण पृथ्वीवर सुरक्षित लँड झाले. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.